नमस्कार. तर मी आज तुम्हाला आठवी marathi भाग एक एक भारत देश महान ही कविता वाचून दाखवणार आहे. तर मी तुमचं जे अख्खं पुस्तक आहे ते नाही घेणार आहे, त्याच्यामध्ये ज्या फक्त कविता आहेत त्या दाख म्हणून दाखवणार आहे. तर मी पहिल्यांदा तुम्हाला कवितेचं पान दाखवते. पान नंबर येईल, पहिलंच पान नंबर आहे. मस्त ही जी कविता आहे ती माधव विचारे यांनी लिहिलेली आहे. त्यांचे कविते आहे ते प्रसिद्ध कवी आणि लेखक देखील आहे. तर आता आपण सुरू करूया. या कवितेमध्ये त्यांनी भारत देशाचं वर्णन मस्त केलेलं आहे. तर बघा. सला सला हो सला सला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. हिमालयाशी हिम शिखरे ती, भारत भूषाशी डौलती, गंगा यमुना आणि गोमती खारी ती पवित्र स्थान, भारत देश महान, भारत देश महान. इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्याचा अन पराक्रमाचा, समतेचा अन विश्वशांतीचा, जागविला राष्ट्राभिमान, भारत देश महान, भारत देश महान. शौर्याने जे वीर वीरची लढले, शौर्याने जे वीरची लढले, रणांगणी ते पावन झाले, भारतभूषे स्वप्न लंघले, चढवून उंच निशान, भारत देश महान, भारत देश महान. सला सला हो एकमुखाने गाऊ एकच गान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान, भारत देश महान. तुम्हाला देखील ही कविता आवडली तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला आपल्या भारत देशावर तुमचं प्रेम आहे हे तुम्हाला मस्त या कवितेमधून समजलं असेल. माधव विचारे यांचं सांगितलेलं आहे, त्यांना त्यांच्या राष्ट्राचा अभिमान आहे. हा इतिहास बला बला बलिदानाचा, पराक्रमाचा, शौर्याचा आहे. तुम्हाला देखील हा भारत देश महान ही कविता आवडली असेल. मला नक्की माहिती आहे की तुम्हाला ही कविता आवडणारच, कारण विषय तर आपल्या देशाचा आहे. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच कविता, moral stories, recipes, learning videos, crafts videos वगैरे तुम्हाला देखील आमच्या चॅनलवरती मिळायला बघायला मिळतील. सोबतच आम्ही व्लॉगसुद्धा सुरू करणार आहे. फक्त मराठीच नाही तर हिंदी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा हे व्हिडिओज बनवायला आम्ही प्रयत्न करणार आहे. तुम्ही जर कसा दिल तर हे नक्कीच शक्य होईल. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. ओ.